आपण आहोत आता निरगुडसरमध्ये. आपण नागापूर नागापूरमध्येही पाहिलं, मतदान प्रक्रिया एकदम शांततेत पार अ, पडत होती. इथे जर परिस्थिती पाहिली तर मतदान प्रक्रिया एकदम शांततेत आणि एकदम सुव्यवस्थित व्यवस्थित चालू आहे. ताई, काय सांगाल, प्रचाराची धामधूम संपली, आता एक काही तास शिल्लक राहिले, मतदानही संपेल, कशी झाली प्रचार ही?
नमस्कार, मी पूजा वळसे, आंबेगाव तालुका महिला अध्यक्ष, शरदचंद्र पवार पक्ष. एकदम छान मतदान चालू आहे. निकम साहेब शंभर टक्के आमदार होतील आणि आम्ही प्रचार करताना प्रचार प्रचाराला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. ये
पण आता पाहिलं तर अ, असं सांगितलं जात होतं की वळसे पाटलांची शेवटची निवडणूक असल्यामुळे तिला कुठेतरी त्यांना सहानुभूतीचा फायदा मिळतोय.
सहानुभूती अ, शरदचंद्र पवार साहेबांची आहे आणि लाठी निकम साहेबांची आहे, त्याच्यामुळे निकम साहेब शंभर टक्के आमदार होणार. आज जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून, जरी मी निरगुडसर गावामध्ये असेल, गावातली जनता ही पवार साहेबांसोबत आहे, त्याच्यामुळे आमच्या तरी गावामध्ये, निरगुडसर गावामध्ये जनता ही निकम साहेबांच्याच पाठीशी आहे हे मला तरी दिसून आलं.
आपण आताच पाहिलं, ह्या अक्षरशः आजींचं वय असेल शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष वय होतं आजींचं. त्या आजींनीही मतदानाचा अधिकार बजावलाय. त्याच्यामुळं आम्ही पुन्हा पुन्हा तेच आवाहन करतो की ह्या लोकशाहीच्या पर्वात सामील व्हा आणि आपला मत मतदानाचा अधिकार बजवा. मी विनोद, तुम्ही पात्रा political khichadi.